केलं तुम्ही सकाळी बिलकुल सगळ्यात अगोदर मतदान केलेलं आहे मतदान परिवर्तनाचं निष्ठेच असणार आहे हे मतदान संघर्षाचं आहे हे मतदान सेवेच सुद्धा आहे आणि हे मतदान विकासाचं सुद्धा आहे आणि मला असं वाटतं मी फक्त संभाजीनगर पुढत बोलणार नाही संपूर्ण महाराष्ट्रात अशाच पद्धतीनं जनतेनं मतदान करावं असं सुद्धा आवाहन काल रात्री शहरातल्या काही भागामध्ये काय सांग झालं नाही मला सकाळी चार पर्यंत झोपच नाही झोपणे म्हणजे झोपू दिलं गेलं नाही कुठून कुठून जवळपास शंभर जे एकोणतीस प्रभाग आहे शंभर उमेदवार आहे त्यातल्या किमान चाळीस उमेदवारांचे मला फोन आले कशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीनं पैशाचा पाऊस या शहरामध्ये पाडलेला आहे अक्षरशः पैशाचा हैदोस पैशाची मस्ती पैशाचा उन्माद उन्मादिकार भारतीय जनता पार्टी शहरात केलं भारतीय जनता पार्टी किंवा त्यांचे नेते फार विकासाच्या गोष्टी करतात आम्ही महाराष्ट्रात दिल्लीत मुंबईत असं केलं मोदींनी असं केलं फडणवीसांनी असं केलं केलं मग तुम्हाला पैशाचा पाऊस का पाडावा लागतो कामाच्या आधारावर मतदाराला मतदान मागितलं पाहिजे परंतु असं झालेलं नाही तरी जनता शोधणी आहे जनता निश्चित भारतीय जनता पार्टीला त्यांची जागा दाखवे मतदान सुरू होण्यापूर्वी आणि <सवण> भाऊ एका अधिकाऱ्याला फोन करून विचारत होते की भाजपचे भूत आहेत आणि आमचे भूत लावू देत नाहीत त्यांचे आमचे लावू देत नाहीत असं काहीतरी बरोबर आहे सत्ताधारी पक्षाचे इथे मंडप लागतात मंडप लावून हा नियम आहे तो आम्ही पाळतो आणि बाकीचे लोक पाळत नाही असं कसं होऊ शकतं प्रशासन सुद्धा बायस पद्धतीनं वागत आहे पोलीस सुद्धा बायस पद्धतीनं वागत आहे मी दोष त्यांना देणार नाही परंतु ज्या पद्धतीनं प्रशासनावर सत्ताधाऱ्यांचा दबाव आहे तो एकांगी एक निवडणूक आहे तो झोपलेला आहे पूर्ण कुंभकरणाची झोपी झोपलेल्या माणसाला तरी हलवता येईल झोपेचा सोंगाला कसा हलवायचा हा एक प्रश्न निवडणूक आयोग तो कुठेच दिसत नाही रात्र वरी दिसत नव्हतं आता सकाळी पण नाहीये या सगळ्या परिस्थितीवर मतदारांची जबाबदारी वाढल्यास वाटतंय का मतदारांनी या सगळ्या गोष्टीची दखल घेतली पाहिजे एकांगी पद्धतीनं प्रशासनाच्या दबावाखाली अशा पद्धतीनं एका बाजूला एक न्याय आणि एका एक बाजूला दुसरा न्याय असेल तर मतदारांनी योग्य जे आहे त्याच्या बाजूने न्याय दिला पाहिजे बरं राज्याचे नेते म्हणून तुम्ही सगळ्या मतदारांना काय आवाहन आहात हा मी मतदारांना हेच आवाहन करेल की या राज्यात परिवर्तनाची आवश्यकता ज्याला हिंदी शब्द खोकला विकास नुसतं विकासाचा फुगाण विकासाच्या घोषणा या महाराष्ट्रात चालू आहे कोटे भ्रम हे म्हणजे ज्याला नॅरेटिव्ह म्हणता येईल अशा पद्धतीनं या महाराष्ट्रात उभं केलं सत्यता वेगळी आहे सर्व आत्ताच आजच आकडे आले पूर्ण डिसेंबर दोन हजार पंचवीसशे साडे अकराशे आत्महत्या या महाराष्ट्रात फक्त एकट्या महाराष्ट्रात घडलेल्या आहेत शेतकरी सुखी ग्रामीण भागात जरी शहराची निवडणूक असली तरी आम्ही सगळे ग्रामीण भागाशी नाळ जोडलेले आहेत आणि ग्रामीण भागातला एक एक माणूस शहरात राहतो प्रत्येक कुटुंबातला त्यांना आवाहन करेल या सगळ्या खोट्या फोटाडा प्रचार भ्रमिष्ट प्रचार याच्याविरोधात तुम्ही सावध राहा आणि योग्य व्यक्ती राहा ओके पथक देखील तयार करत आले उभी केली आहे मुंबईमध्ये मुंबईने संभाईनगरातही परवा पैसे वाटणाऱ्यांना शिवसैनिकांनी चांगला चोप दिलेला आहे रात्री काही ठिकाणी शिवसैनिक अलर्ट होते काही ठिकाणी पकडलं काही ठिकाणी पोलिसांच्या ताब्यात दिलं त्याच्यामुळं आमचा भगवा गाढ तर अलर्टच आहे सतत 네, okay, 뵙겠다 okay.